नमस्कार, आपण पाहत आहात Jogeshwari News. माननीय बाळासाहेब शंकर विभुते, अध्यक्ष, इंदिरा शिक्षण संस्था महादेवनगर, संस्थापक अध्यक्ष, विश्वशांती युवा महिला संस्था यांच्या वतीने दरवर्षी इफ्तार पार्टी आयोजन करण्यात येते. या इफ्तार पार्टीला माननीय बाळासाहेब विभुते मित्र परिवार, लिंगायत समाज, मस्जिद ए मेहरुनिसा महादेवनगरचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदू मुस्लिम एकोपा राहावा हाच उद्देश समोर ठेवून दरवर्षीप्रमाणे या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येते.
सर्व मुस्लिम बांधवांच्या प्रतिकतेचं प्रतीक म्हणजे त्यांची मस्जिद. या मस्जिदीला बांधण्यासाठी जे काही कष्ट केलं आणि एकत्र आणण्यासाठी ज्या पिढीने आपल्या समाजाची सेवावृत्ती म्हणून या समाजाला घडवण्यासाठी ज्या ज्यांनी कार्य केलं त्यांना आमचं मनपूर्वक शतशः प्रणाम. कारण या ठिकाणी येत असताना मनात एकच भावना असते की या सर्वांनी गोव्या गुन्ह्या गोविंदाने नांदावं. भारतातील चाललेला हा प्रकार आहे, हा हा संपवण्यासाठीच आम्ही या पुढाकार घेतला. कारण हिंदू मुस्लिम वाद वाढला की या ठिकाणी सर्व जमावबंदी आली, पोलिसांना त्रास आला, सगळ्यांना त्रास आला. परंतु त्यांच्या मनामध्ये आपली भावना ठेवा की हिंदू एकता बरोबर आपणही राहतो आणि जगालाही संदेश जाईल की हिंदू मुस्लिम भारतातील असो किंवा महादेवनगर परिसरातील सगळे मांजरीतील परिसरातील सर्व लोक आपल्या पद्धतीने आपलं कार्य करत असतात. त्याच्यामध्ये हिंदू बांधव येऊन त्यांच्या इफ्तार पार्टीला सर्वजण येऊन त्यांची जी काही जाणीव आहे, भूमिका आहे, हे मांडण्याचं काम आम्ही करीत असतो. गेली बारा ते तेरा वर्ष झालं ही भूमिका मांडतोय आणि गुन्ह्या गोविंदांनी कसे नांदता येईल हे पाहतो. आता सांगितलेल्या सर्व माझ्या बांधवांनी सांगितलं, कार्य हे करत असताना बऱ्याचशा अडचणी येतात. अडचणी आल्या की त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही करतो. त्याचबरोबर इफ्तार पार्टीचं काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि ज्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला इथं येऊन त्यांची सेवा करण्याची वृत्ती आणि कायम ती परंपरेने चालावी एवढीच मी विश्वशांती युवा महिला संस्था, इंदिरा शिक्षण संस्था आणि आमचं विश्वशांती प्रासारिक दिंडी आणि महादेवनगर बांधवांच्या वतीनं त्यांना पूर्णपणे मी भावना आणि त्यांच्या समर्पण करीत आहे.
यावेळी नितीन कोदरे, डॉक्टर गाडवे, आशिष अल्डक, दयानंद मंडोळे, सुनीत शिरू, नितीन केदारी, निळकंठ माणिक शेट्टी, राजू चपळे, दिलीप तुपे, वीरभद्र नवखंडे, ॲडव्होकेट संतोष गारटे, नारायण चव्हाण, चंद्रकांत डकरे, किरण विभुते, वामन मोरे, मुन्ना दुदानी, गवळी मामा, वीरशेर बिराजदार, राजप्पा मंठाळे, सुरेश तानवडे, शिवकुमार खजुरे, इब्राहिम शेख, खय्यम मुल्ला, शफी सय्यद, इस्माईल शेख, मुल्ला दुदानी, लिंगायत समाज मांजरी आदी मान्यवर या इफ्तार पार्टीला उपस्थित होते.
आज या पवित्र रमजान ईदच्या निमित्तानं आम्हाला जे आमचे शुभेच्छुक बाळासाहेब विभुते हे आम्हाला आमंत्रित करून मुस्लिम आणि हिंदू बांधवांची एकता ही दाखवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि कायमच आमची एकता राहील. त्या निमित्तानं आमच्या मांजरीकराच्या वतीनं, शिवबसवेश्वर लिंगायत समाजाच्या वतीनं आणि आमदार साहेबांच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार मंडळी, आम्ही शहर पुण्यामध्ये मांजरी गावात असलेले मस्जिद, आमची मस्जिद मेहरुनिसा, गेल्या अनेक वर्ष इथं मस्जिदमध्ये हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधवाचा हा प्रतीक बघण्यात येतोय. आणि हे सगळ्यात मोठा लोकांना मेसेज आहे की लोक जे काही कच्च्या कानाने ऐकून जे काही त्रास करून घेतात ते सगळं ना न करता आपल्या सगळ्या बंधूंना एकत्रित आणणं आणि एकत्रित राहणं ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आज अनेक वर्ष आम्ही मांजरी गावात राहतोय आणि मांजरी गावात प्रत्येक वर्षी इफ्तार पार्टीचं आयोजन होत असतो. इफ्तार इफ्तार पार्टीमध्ये आमचे सगळे हिंदू बांधव येत असतात आणि आमच्या कार्यक्रमाला नेहमी प्रोत्साहन करत असतात. त्यानंतर प्रत्येक वर्षी ईदचा कार्यक्रम होत असतो इथं. प्रत्येक वर्षी ईदच्या कार्यक्रमाला अनेक आमचे ग्रामस्थ सर्व जे उपस्थित असतात. प्रत्येक इथं कुठलाही दल, कुठलाही गट, कुठलाही सामाजिक कमी जास्त हा विषय नसतो. सर्वसामान्य सगळे लोक येतात, सर्वजण भेटतात, सगळ्यांची गाठीभेटी होती आणि हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा पाठ असतो. तर हिंदू मुस्लिम बांधवांना सगळ्यांना मी एक मेसेज देण्यासाठी खरंच इच्छुक आहो की तुम्ही हिंदू मुस्लिम न करता प्रत्येक वर्षी प्रत्येक ठिकाणी सगळीकडे आपली भावकीपणाने सगळेजण एकत्र येऊन सगळे कार्यक्रम साजरा करत असतील तर ह्याला खूप मोठा मेसेज जगाला जाईल. आणि आपल्या भारतामध्ये जे सध्या परिस्थिती चालू आहे की प्रत्येक ठिकाणी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम चालू आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीला कानामागं टाकून अत्यंत ना पहिला पाऊल स्वतः घ्यावं. ते मुस्लिम बांधव असो किंवा आपले हिंदू बांधव असो, कुठलेही बांधव असले की त्यांना पहिला पाऊल पुढे टाकण्याची गरज आहे. आणि मी तर सगळ्यांना मेसेज देतो की सगळ्यांना पहिलं ना दुसऱ्यांचा विचार न करता पहिला पाऊल स्वतः टाकावं, नंतर लोकांचा विचार करावा. तर आपला मेसेज हेच आहे की लोकांच्या कुठल्याही कच्च्या कानात ऐकून तो पाऊल न टाकता आपला पहिला चांगला पाऊल टाकावं आणि आपल्या ना आपल्या चांगल्यापणाचं उदाहरण द्यावं. त्यानंतर हे जाती भीती सगळ्या गोष्टी येतात. तर आम्ही मांजरी गावात जवळजवळ गेल्या अनेक वर्ष इथं राहतोय, तर आमच्या बांधवांसंग जे काय आम्हाला प्रेम मिळतोय त्यातनं मी तर अक्षरशः मला आहे ना मांजरीत राहण्याचा मला गर्व वाटतो आणि आम्ही आम्ही मांजरीकर असल्याचा गर्व येतो आम्हाला. आमच्या मांजरी गावात असला कुठलाही फालतूपणा आजपर्यंत आम्हाला आलेला नाही आहे. मांजरी गावात असताना आम्हाला खरंच गर्व वाटतो की मांजरीकरात आमचे गावकरी, आमचे ग्रामस्थ, आमचे जितके सामाजिक बंधू बहिणींकडनं जितका प्रोत्साहन असतो ते सर्वसामान्यांना एकत्र येत असतो. तर आज मी खरंच धन्यवाद करतो का कारण सगळ्यांना आपल्याला आहेत आणि सर्व ग्राम ग्रामस्थ जे ईदला येत असतात आणि इफ्तार पार्टीला येतात, आमचे बरेचसे बांधव आज इफ्तार पार्टीला आज उपस्थित नाही आहे, पण त्यांची पण मला माहिती आहे की कामाची अडचण असेल काय असेल तर हे सगळेजण ईदला नक्कीच भेटतील. तर परत आपण नक्की ना मुलाखत नक्की ईदच्या वेळेस पण घेऊया. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या इफ्तार पार्टीच्या आणि येणाऱ्या रमजान ईदच्या मी माझ्या कोदरे कुटुंबियातर्फे आणि मा आमचे सहकारी डॉक्टर गाढवे यांच्या कुटुंबियातर्फे शुभेच्छा देतो.
रमजान महिना, पवित्र रमजान महिना, आज इफ्तार पार्टीचं आयोजन आमचे सहकारी व मार्गदर्शक आदरणीय आमचे बाळासाहेब विभुते यांनी आयोजन केले होते. मस्जिदमध्ये आम्ही बोलवण्यात आले आम्हाला. त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण बाळासाहेबांच्या आदेशाने इथं आलो. सर्व धर्म समभाव या हेतूने आम्ही ह्या सर्व मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टीच्या शुभेच्छा दिल्या व मस्जिदमध्ये येऊन सर्वांना ईदच्या बी शुभेच्छा दिल्या. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
इफ्तार पार्टीच्या निमित्ताने या ठिकाणी बाळासाहेब विभुते यांनी जो नाश्त्याचा आणि फराळाचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करत असतात आणि असाच प्रत्येक वर्षी त्यांना यश येवो आणि सगळ्याकडनंही त्यांना आशीर्वाद मिळो, असे त्यांच्याकडनं शुभकाम हो. तसेच आमच्या माऊली भजनी मंडळ महादेवनगर, आमच्या माऊली भजनी मंडळ वारकऱ्यातर्फे तसेच विश्वशांती दिंडी आपल्या महादेवनगरमधून गेल्या वर्षी पहिल्यानेच जा निघाली आणि चांगल्या प्रकारे त्याला यश आलं. त्याचे संस्थापक म्हणजे ते चालक आपले बाळासाहेब विभुते आहेत, ते आमच्या पाठीशी उभा राहून दिंडीचे कार्यक्रम करतात. म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याच गोष्टीचं काही नाही आणि मा माझ्याही मनात नाही. ज्यावेळेस मला फोन केला त्याने, मागच्या वेळेस बी एक दोन पार्टीला मी तुमच्या हजर राहिलेलो होतो की आपल्याला असं असं, कारण का हे आता सध्याची गरज आहे काळाची की हिंदू आणि मुस्लिम हा जो भेद आहे तो नाहीसा होणं महत्त्वाचा. कारण माणूस म्हणजे माणूसच, माणसाने माणसाशी माणसाशी कसं वागायचं हे माणसाने ठरवावं आणि जर का याच्यातून जर त्याने जर घेतलं तर कधीही मतभेद निर्माण होणार नाही असे माझे मत आहे. मत नाही, ठाम मत आहे. आणि मी सदैव तुमच्या समाजाशी आणि हे जे मस्जिद स्थापन करणारे माझे मित्रच होते, आम्ही एकत्र कामाला होतो, रफिक सय्यद आणि शफी सय्यद आणि मामू म्हणजे त्यांचा एक भाऊ एक होता असे. आणि आम्ही एकत्र कामाला असतानाही आम्ही एकत्र एकजुटीनंच एक विचाराने आणि कुठलेही कार्य करायचे. वास्तविक पाहता म्हणजे सुरुवातीला हनुमान जयंती जरी साजरी करायची जर असेल तर रफिक सय्यदने आम्हाला बरंचसं मदत केली. रफिकने स्वतः कलर मारलेला आहे मारुतीच्या मंदिराला मंदिराला अशा प्रकारचा तो पहिल्यापासूनही आमच्यात राहत आहे राहत होता आणि त्याच्या आत्म्याला शांती लाभो असे आपल्यातर्फे, आमच्या सर्व भजनी मंडळातर्फे आणि हिंदू समाजातर्फे त्याच्या आत्म्याला शांती मिळावी असा आम्ही आशीर्वाद देतो. आणि थोडक्यात मी माझं भाषण ओके.
आज आमचे जे परममित्र बाळासाहेब विभुते यांनी आमच्या भागात बरेच काही कार्यक्रम राबवले आहेत.
शाळेचं काय असं असन, भजनी मंडळ असो किंवा त्यांच्या समाजाचं असो किंवा आमच्या समाजाचं असो, प्रत्येक वेळेस बाळासाहेबांनी आम्हाला खूप काही मदत केली आणि त्यांचे जे काही काय असतील सहकार्य त्यांनी बी मदत केली. त्यामुळे माहिती का मी बाळासाहेबांचे आणि त्यांच्या मित्रपरिवारांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.